बघा, दोन्ही प्रकारे आईस्क्रीम तयार झालेले आहेत. दिसायला पण छान दिसत आहेत बघा आणि खायला पण छान लागतात ही. मी आज Oreo आणि सनफीस्ट बिस्किटपासून आईस्क्रीम बनवणार आहे. आणि हे बघा, आता मी हे बिस्किटचा पुडा आहे ना, तो आपल्याला असं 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 बारीक करून घ्यायचा आहे, कुस्कर करायला पाहिजे पूर्ण या. हे बघा, हे आता मी एकदम बारीक करून घेतलेले आहे बघा, एकदम हे झाली आहेत एकदम बघा, मस्तपैकी बारीक झालेली आहेत. हे बघा, आता तशीच ही चॉकलेट बिस्किट आहेत ना, ती पण मी बारीक करून घेणार आहे लाटणीने असे हे करून. हे बघा, चॉकलेट बिस्किटाचं एकदम कुस्कर झालेला आहे, भुसा झाला आहे बघा एकदम. हे आता मी कापून घेणार आहे. मी आता याच्यामध्ये दूध ओतणार आहे. हे बघा, जेवढं चॉकलेट आहे तेवढं दूध ओतलेलं आहे मी. हे आता मी एका असं उभ्या भांड्यामध्ये ठेवणार आहे. हे बघा, तसेच आता याच्यामध्ये मी काठी हे घालून ठेवते असे काठी. हे बघा, तिन्ही बिस्किटाचं मी आता तयारी करून ठेवलेली आहे आईस्क्रीमसाठी. आता मी Oreo बिस्किटाची तयारी करणार आहे, ते पण आता अशी मी कापून घेणार आहे. त्याच्यामध्ये आता मी दूध घालणार. हे बघा, जेमतेम बिस्किटं बुडतील ना तेवढंच आपल्याला दूध घ्यायचं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये काठी घालते. हे आता मी काठीने चांगले मिक्स करून घेतलेलं आहे बघा, छानपैकी झालेलं आहे मिक्स. हे आता आपल्याला असं चांगलं ढवळून ढवळून घ्यायचं आहे आणि 4 ते 5 तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. हे बघा, आईस्क्रीम आता तयार झालेलं आहे. हे बघा, मस्तपैकी आईस्क्रीम तयार झालेलं आहे. हे बघा, छानपैकी आईस्क्रीम तयार झालेलं आहे बघा, मस्तपैकी झालेलं आहे. आता मी Oreoचं आईस्क्रीम बघते. हे बघा, मस्तपैकी तयार झालं आहे, छानपैकी कडक झालं आहे बघा.
हे बघा, मस्तपैकी तयार झालेले आहे ओरिओचा आईस्क्रीम. हे बघा, दोन्ही प्रकारे आईस्क्रीम तयार झालेले आहेत. दिसायला पण छान दिसत आहेत बघा आणि खायला पण छान लागतात ही.